हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी Jyotsna तुमचं आजच्या या नवीन व्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. तर स्वयंपाक जेवण झालं आहे आणि दुपारचे वाजलेत आता साडे अकरा. गुरुवार आहे आज आणि आज रोनीतचा हाफ डेचा आहे स्कूलचा. तर आज ना त्याला कॅन्टीनच दिलं होतं, कारण मी आतापर्यंत जेव्हा जेव्हा त्याला कॅन्टीन दिलं आहे ना तर तेव्हा तेव्हा ना भाजी चपाती असंच कॅन्टीनला असतं. तर तिथे ना सॅटरडे असला की त्यांच्या कॅन्टीनला जंक फूड असतं, म्हणजे बर्गर वगैरे असं असतं. तर आत्तापर्यंत मी त्याला कधी बर्गर वगैरे दिला नव्हता. तर त्याने मला का आदल्या दिवशीच सांगितलं होतं, कारण आज हाफ डे होता आणि कॅन्टीनला त्यांच्या बर्गर होतं. मॅसेज येतो व्हॉट्सअपला. तर रोनीतनं मला आधीच सांगितलं होतं की प्लीज मम्मा मला उद्या कॅन्टीन द्यायचं, कॅन्टीनचं घेईल मी. तर मग आज सकाळी आज टिफिनला त्याला बर्गरच होता, म्हणजे कॅन्टीनमध्ये दिलं होतं. तर आज गुरुवार आहे आणि शनिवारी आम्हाला जायचं आहे गावाला. गावाकडं दिवाळी आहे आणि आमची दिवाळी गावाकडंच असते नेहमी. तर पॅकिंग करायची आहे, तर त्याच्यासाठी ना बॅग्स होती मी, पण आता ती बॅग ना कुठे ठेवली हेच हेच लक्षात येत नाही आहे की बॅग नेमकी ठेवली कुठं आहे. तर ती शोधते आता, बघते कुठं आहे बॅग. तर इथं आहे की पुढच्या पलंग नाही, पुढच्या पलंगात बघितलं मी सकाळीच, हॉलमध्ये जो बेड आहे ना त्याच्यात बघितलं यांनी, तर त्याच्यात नाही आहे म्हटल्यावर आता याच्यातच राहील. आणि याच्यात एवढं सामान रचला ना विसरायला हो झालं आहे की कुठं काय ठेवलं आहे. तर आता बॅग शोधते आणि भरायला घेते सामान आज यासाठी, कारण उद्या म्हणजे काही विसरलं किंवा राहिलं तर उद्यापर्यंत मग त्या बॅगमध्ये ठेवता येईल. नाहीतर क काय होतं बऱ्याचदा अशा ना काही गोष्टी राहून जातात आणि न्यायच्या असतात आणि राहून जातात. तर मग आज भर आज पॅकिंग करते म्हणजे, आणि जो राहिलेला सामान राहील तो उद्याच्या याच्यात पॅकिंग करेल. म्हणजे परवा आम्हाला सकाळीच पहाटे पहाटेच निघायचं आहे, कारण लांब असल्यामुळे बराच वेळ लागतो जायला. आणि स्टिचिंगचं काम पण आहे, ते काही थांबत नाही शेवटपर्यंत. माझं स्टिचिंगचं जे काम असतं ना ते सुरूच राहतं. मागे गेल्या वेळेस तर एकदा असं झालं की रात्री बारा वाजता मी ब्लाऊज स्टिच केलं, शिवलं आणि हुक वगैरे लावलं आणि रात्री बारा वाजता द्यायला गेले. तर ज्याचं त्याचं रात्री मी प्रत्येकाच्या घरी पोचवला त्यांचा सामान, साडी, ब्लाऊज, ड्रेस जे होतं ते दिलं. आणि त्याच्यानंतर लगेच सकाळी पाचला आम्ही गावाकडं जायला निघालो. तर मग त्यामुळे ना ना झोप प्रॉपर होते ना थकायला होतं, कारण तिकडं गेल्या गेल्या काही आराम वगैरे होत नाही. कारण सण वगैरे असला तर काही झोपून तर नाही राहणार, लगेच कामाला लागावं लागतं. तर त्यामुळे मग यावेळेस ना मी जरा लिमिटेडच घेतलं, फार जास्त मी नाही सांगितलं बऱ्याच जणांना की मला नाही जमणार शिवायला. बरेच जण ऐन वेळेला दिवाळीची शॉपिंग करतात आणि त्यांचं असं असतं की मला दोन दिवसात शिवून द्या, तर ते नाही पॉसिबल होत. तर जेवढ्या जणांचं झालं तेवढ्या जणांचं स्टिच केलं आहे आता, आणि आज पण करायचं आहे, थोड्याफार आहेत तर ते मी आता आधी पॅकिंग करते, कारण मला यांनी सांगितलं आहे की सर्वात आधी पॅकिंग कर, ते महत्त्वाचं आहे. ते झालं की मग तू बाकीचं आता स्टिच करायला घे, म्हणजे त्या टेन्शन नसतं की आपल्याला जायचं आहे ना आपली पॅकिंग राहिली आहे राहिली आहे असं नाही राहत. ते एकदाचं जर रेडी राहिलं तर मग आपण आपला वेळ बाकी गोष्टींना देऊ शकतो. तर आता मी आधी बॅग शोधते आणि त्यानंतर मग पॅकिंग करायला घेते. आणि पॅकिंगचं असं असतं ना, दोन ठिकाणी जायचं असतं, सासरी आणि माहेरी. तर मी सासरी साडीच घालते, आमच्याकडं साडीच घालावी लागते. तर साडी सासर सासरी राहण्यासाठी ना साड्या घ्याव्या लागतात, सणाच्या सिम्पल रेग्युलर यूजच्या पण घ्याव्या लागतात आणि आपण सणांसाठी जे दिवाळीला घालू वगैरे त्यासाठी वेगळ्या साड्या. तर जास्त करून माझा सामान जास्त होतो, ऑप्शन नाही आता, कारण आणि माहेरी गेली की मी तिथं ड्रेस घालते, तिथं साड्या वगैरे घालत नाही. तर तिथं वेगळं म्हणजे ड्रेस, साड्या, साध्या साड्या, चांगल्या साड्या अशा तीन प्रकारच्या गोष्टी मला घ्याव्या लागतात. त्यात आपलं इमिटेशन साध्या ज्वेलरी असतात, म्हणजे गळ्यातलं, कानातलं, नाकातलं साधं ते डबे असतात. तर बॅग माझ्याच वस्तूंनी भरत असते. आणि रोणीचे कपडे रेग्युलर यूजचे सेम असतं, कारण सासरी माहेरी तो काय चेंज नाही करत, एकच असतात. यांचे पण फार असं नसतं, दिवसभर टी शर्ट आणि आपल्या रेग्युलर ट्रॅक पॅन्टवर राहायचं आणि सणापुरता तेवढं घालायचं, शर्ट पॅन्ट काढलं की परत आपलं तेच. तर सामान माझ्यात जास्त असतो, त्यामुळे ते पहिले मला ठेवावं लागेल. आता बघू कोणत्या कोणत्या घेऊन जायच्या. बॅग शोधते. लकीली बॅग पहिल्यांदा मला लगेच सापडली आहे, म्हणजे मी त्याच याच्या हिशोबानं ठेवली असेल की जवळ राहिली की सा शोधायला, नाहीतर मला असं वाटलं त्या साईडला असेल आणि स परत तिकडं जाऊन सगळं सामान काढा आणि खाली बघा. लकीली इथे सापडली. चला, आणि एवढ्या बॅगने काहीही होत नाही आमचं, आम्हाला दोन बॅग्स लागतात. या बॅगेत माझा सामान जास्त मावतो राहतो. चला,
पॅकिंग करायला सुरुवात केली होती आणि ही जी बॅग आहे ना ती फक्त माझ्या कपड्यांनीच पूर्ण भरून जाते. तर साड्या आणि ड्रेस त्यामध्ये ठेवलं की ते बॅग पूर्ण होते आणि म्हणून मग आम्हाला तिघांसाठी तीन वेगळ्या बॅग्स घ्याव्या लागतात. रोनीची आहे ना ती छोटी बॅग आहे, त्याचे कपडे वगैरे सगळे मी त्यामध्ये ठेवते, त्याचे सेपरेट असतात. यामुळं बॅगेमध्ये माझे असतात आणि अजून एक बॅग आहे त्यामध्ये अहोंचे कपडे असतात. तर तिघांचे तीन सेपरेट बॅग्स आहेत आणि त्यामध्ये वेगळे वेगळे कपडे ठेवायला लागतात, कारण की एका बॅगमध्ये आमचं तिघींचं तिघांचं कधीही मावत नाही, कारण माझ्या साड्या प्लस ड्रेस परत छोट्या मोठ्या वस्तू असतात, तर त्या ठेवल्या की बॅगमधली जागा जी असते ना ती संपते. आणि जवळजवळ इथं ना मी दोन तीन वेळा बॅग जी आहे ना रचण्याचा प्रयत्न करते की असं ठेवलं की इतकं जास्त मावेल का, की असं ठेवल्यावर जास्त मावेल का, असं करून करून दोन चार वेळा मी खाली करते आणि भरत असते. तर असंच माझं इथं पण झालं होतं. आणि असं करता करता तिघं बॅग ज्या होत्या ना, आणि भ आपण म्हणतो की लगेच भर होऊन जाईल पॅकिंग, पण होत नाही असं. दोन तीन तास माझे तरी सहज जातात, कारण की हे लागणार आहे का, हे घ्यायचं आहे का, की हे नाही घेतलं तरी चालेल का, हे असं माझं ना सुरू असतं. आणि मी डेज बघून घेते की इतक्या दिवस मला इथं राहायचं आहे, तर मग मी इतक्या दिवसात कितीदा साड्या घालणार किंवा चेंज करणार, असं तसं बघून मी ज्या आहेत ना त्या साड्या आणि ड्रेस जे आहेत ते पॅक करून घेते. तर बघा इथं मी परत काढले आणि परत ठेवण्याचा प्रयत्न केला आहे, कारण की ड्रेस जे आहेत ना ते मला आता माहेरी गेल्यावरच लागणार आणि मी आधी सासरी जाणार आहे, म्हणून मग मी आधी साड्या ठेवते आणि खालच्या साईडला ड्रेस वगैरे ठेवते, जेणेकरून ते तिकडं गेल्यावर लागतील.
व्हिडिओ मला करतेस.
काय म्हटलं तू परत म्हण.
अरे अ, आजी अ, ते, अ, आजी असेल आणि आबा असेल तेव्हा मला तुझ्यासोबत अ, थोडं थोडं जावं वाटतं.
आधी काय म्हटलं होता तू? आई आबा असले की मला तुझ्यासोबत राहू नाही वाटत.
अरे पण अ, चुकून ते बोलून गेलं.
असं कसं? चुकून नाही, तू मनापासून. मग ठीक आहे, आता तुला आहे ना जळगावला शाळेमध्ये स्कूलमध्ये टाकून देईल मी.
नाही नाही
अरे तुला आई आबा आवडतात ना? अरे तुला आई आबा आवडतात की तुला आई आबा आवडतात की नाही?
नाही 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 आवडता पण मला ती त्या स्कूलमध्ये नाही आणि तिकडे ती पोटला मला
मग का काय हे काय आहे? काय
हे तू
काय
हे तू कसं काय
पप्पांना दिवाळी गिफ्ट मिळालंय तेच. मला नाही आवडलं हे गिफ्ट.
नाही मला आवडलं.
मला त्यांनी काजू बदाम द्यायला पाहिजे होते, दुसरं काहीतरी द्यायला पाहिजे.
मी नाही नाही नाही.
हे काय दिलं? फ चॉकलेट्स. एवढे चॉकलेट्स कोण खातं? आणि तू रोनू, तू हाताचं काय केलंय का? दाखव मला तुझे हात. हात दाखव. हे काय केलंय तू? असं कोण करतं?
नंबर मम्मीला नंबर, पप्पाचा नंबर.
आ मम्मीचा नंबर, पप्पांचा नंबर आणि असं हातावर ब्लॅक एका पेजवर लिहायचा होता ना मग. हां, असं कोण लिहितं? मला आता पॅकिंग करायची. हां, पसारा करू नको, ऑलरेडी पसारा आहे तो आवरला जात नाही. ठीक आहे.
पॅकिंग केली आहे बाकीची, इकडं बाकीचं काढून ठेवलंय.
पॅकिंग चालू आहे.
काय पॅकिंग
मम्मा, मी बॅग मध्ये घुसूनच चालला जाऊ. <laughs>
बॅगेत घुसायची काय गरज आहे? हं?
चालता चालता पाय दुखून जात.
चालत जाणार आहे का तू जळगावला?
नाही.
गाडीत तर मस्त झोपून जातो तू.
हम्म.
आणि मग हं?
खूप आवडलं ते चॉकलेट वालं,
कोणतं गिफ्ट का आवडलं?
कारण ते मी चॉकलेट खाल्ली नव्हती कधी.
कधी का नुसत्या खोटं बोल, सगळं खाल्लेलं असतं पण.
पहिले खाल्लेली आता पहिले.
मग मग काय रोजच चॉकलेट असतात का?
अरे मला ते आवडली.
रोज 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 नाही खायची. हा हम्म कधीतरी म्हणजे रोज एक खायची, दिवसात ना सगळ्या संपूर्ण नाही टाकायच्या.
हा. हा, एक एक खायची रोज.
हम्म हम्म तशी मस्त लागते ती.
किंडर जॉय सारखी.
मेल्ट होऊन जाते ती लगेच दोन मिनिटात. पॅकिंग करून झाली आहे बऱ्यापैकी. पॅकिंग जी होती ना ती करून घेतली मी. आणि आता जे करते ते रांगोळीचं करते. तर रांगोळीचा पूर्ण पसारा झाला आहे, कारण मला रांगोळी पण घेऊन जायची आहे तयार. रांगोळ्या ज्या मी केलेल्या आहेत त्या पण न्यायच्या आहेत गावाकडं. तर त्याच काढल्या होत्या मी सगळ्या, कारण की करून करून मी कपाटीत ठेवत होती, बाकीच्या दिल्या पण. तर बाकीच्या ज्या माझ्यासाठी लागणाऱ्या होत्या ना त्या पण मी कपाटीत ठेवल्या होत्या. तर आता सगळ्या रांगोळ्या ज्या आहेत ना त्या काढल्या आहेत की काय काय न्यायचं आहे काय काय नाही. तर त्याच्यामुळं पूर्ण घरात पसारा झाला आहे. हे बघा, खूप जास्तच पसारा झाला आहे. याच्यात मी पॅकिंग करून घेतल्या बाकीच्या रांगोळ्या ज्या न्यायच्या त्या. बाकीच्या ही वा दसऱ्याला यूज केली होती, तर ही काय नेणार नाही, नाहीतर ऑप्शन म्हणून घेऊन जाईल, इतर दिवशी वाटलं तर मग लावेल. तर ही बाई बघा, नऊवारी नेसलेली मागे मी तयार केली होती, तर तिला पूर्ण लेस आणि स्टोन लावून कंप्लीट केली आहे बघा. आणि पायाला छान असं साखळ्या असतात, तिथं चेन असते पायातील, तर त्याला पण छान चमकी वगैरे लावून ग्लिटर वगैरे लावून केलं आहे. परत साडीला पण लेस वगैरे लावली आहे, स्टोन लावले. परत न घागरा घातलेलीला पण छान असे लेस आणि स्टोन लावले. तर माझ्याकडे दोन ऑप्शन आहेत, मी कोणती ठेवेल, पण दोघं घेऊन जाईल मी सोबत. त्यानंतर नावं पण तयार करून ठेवली आहे रेडीमेड. वसुबारसचं तर तुम्ही बघितलंच आहे. तर रांगोळ्या ज्या आहेत त्या तयार केल्या आणि आता त्या सगळ्या पॅकिंग करते, सगळं पॅक वगैरे करून घेते, म्हणजे उद्या गडबड व्हायला नको. आणि सगळं कपाटीत ठेवलेलं होतं, आता सगळं काढलं, पॅकिंग करते आणि समोरच ठेवते, नाहीतर विसरायचं.
रांगोळीचा पसारा झालेला होता आणि मग तो सगळा मी आवरून घेतला. ज्या न्यायच्या रांगोळ्या होत्या त्या सगळ्या पॅक करून घेतल्या आणि त्यानंतर माझे जे रंग होते ना ते पण टेबल्सवरच असायचे, टेबलवर ठेवलेले असायचे, ते पण आता आवरून ठेवून दिलं, कारण आता गावाला जायचं म्हटल्यावर त्याची गरज पण नाही आणि आता क- करायचं पण नाही. तर मग मी सगळं जे होतं ना ते पॅक करून ठेवून दिलं आता आणि पूर्ण रिकामं करून घेतलं आणि झाडून घेतलं. आणि रांगोळीमुळे झालं असं की पूर्ण फरशी जी होती ना ती रांगोळीमुळे अशी थोडीशी पायाला कितीही झाडलं, कितीही कितीही व्यवस्थित क्लीन केलं ना तरी पण ते पायाला लागतंच, कचकच असं मा मातीसारखं पायाला लागतं. म्हणून मग मी झाडून घेतल्यानंतर फरशी जी आहे ना ती लगेच पुसून घेतली, जेणेकरून पायाला लागणार नाही. आणि संध्याकाळ पण होण्यात होती, तर म्हटलं संध्याकाळ होण्याच्या आधी जे आहे ते पुसून घेते. फरशी पूर्ण आता क्लीन करून घेते. आणि दिवाळीचा फराळ ना आता बऱ्याच जणांकडे ना सुरू झाला आहे आणि सोसायटीत ना वास पण येतो. जर कोणाकडे काही बन ब बनवत असले खाली म्हणा, वर वरच्या फ्लोअरवर म्हणा, तर वास ना येतोच येतो. तर आता शंकरपाळे म्हणा, चिवडा म्हणा, त्याचा वास मस्त येतो. खरं तर मी पुण्याला ब एकाच वर्षी बनवलं होतं सामान, ज्या वेळेला दिवाळी इथं केली होती त्याच वेळेला. पण प्रत्येक वेळेला दिवाळी आमच्या गावाकडे होते म्हणून तिकडंच आम्ही सगळं बनवत असतो. तर आता मी गेल्यावर तिथं आम्ही दुसऱ्या दिवशी जो जे आहे फराळाचं करू. आम आईंनी बरंच, सासूबाईंनी बरंच बनवून ठेवलं आहे, म्हणजे जे बनवायचं आहे ते बाकीचं बनवून ठेवलं आहे आणि बाकीचं मी गेल्यावर तिथं बनवणार. तर चला संध्याकाळ झाली तर म्हटलं चला फरशी वगैरे जी आहे ती पुसून घेते, क्लीन करून घेते. झाडून पुसून झाल्यावर ना नंतर मला असं वाटलं की आज चहा प्यावा. संध्याकाळ झाली होती आणि मी आज चहा वगैरे पण केलेला नव्हता, तर असं वाटत पण होतं की आज चहा घ्यावा थोडासा. तर इथं मी माझ्यासाठी चहा बनवत होती. चहा पिला की एक वेगळी एनर्जी जी आहे ना ती येते. बघायला गेलं तर मी फार आधी ना चहा नव्हता पिलेला, म्हणजे बरेच दिवस मी चहा सोडला होता, बंद केला होता. पण चहाचं असं आहे ना, एकदा सुरुवात केली प्यायला की म्हणजे असं होत नाही, तिला सोडता येत नाही. असंच माझ्याबरोबर आहे आणि मला चहा खूप आवडतो. सकाळी उठल्या उठल्या आणि संध्याकाळी एकदा, मी दोन वेळा दिवसातनं चहा पिते. पण आज दुपारी केलेला नव्हता, तर इथं संध्याकाळी सात वाजता साडेसहा झाले होते, त्यावेळेला मी माझ्यासाठी चहा बनवत होती. कारण आज सकाळपासून पॅकिंग, परत रांगोळी, थोडंसं स्टिचिंग आणि बाकीची कामं, त्यामध्ये ना आज लक्षातच आलं नाही आणि पूर्ण दिवस संध्याकाळ झाला. तर म्हटलं चला ठीक आहे, आज संध्याकाळी का असेना पण मी चहा माझ्यासाठी ठेवला.
आणि मस्त निवांत खुर्चीवर बसून गरम गरम चहा पिला. आणि आज सकाळपासून ना कामात असल्यामुळे थोडंसं मोबाईल पण बघितला नव्हता, तर मग मोबाईल बघता बघता चहा जो होता ना तो पित होती मी. रोनित नव्हता, रोनित खेळायला गेला होता, नाहीतर त्याला पण दूध चहा आवडतो, त्याला पण दिला असता, पण तो बाहेर गेला होता खेळायला, तर मग मी इथे एकटीसाठीच बनवला होता. आणि अहो असले ना तर मग माझा चहा जो असतो ना संध्याकाळी चार वाजताच होऊन जातो. आमचा फिक्स टायमिंग आहे संध्याकाळचा चारचा, तर त्यावेळेला मी चहा करत असते, पण ते नसले की मग असंच कधीतरी करते, कधीतरी नाही करत. तर आज संध्याकाळी वाटलं म्हणून मग मी चहा जो आहे तो संध्याकाळी बनवला होता. चहा वगैरे पिऊन झाला होता आणि त्यानंतर ना पूजा वगैरे करायची नाही आहे आता. सध्या मंथली प्रॉब्लेम असल्यामुळे माझे धनत्रयोदशी आणि वसुबारस असंच जाणार, पूजा वगैरे काय होणार नाही. तर फ्रेश पण त्यामुळे ना अशी इच्छाच झाली नाही की फ्रेश व्हावं, तयारी वगैरे करावं असं. तर रात्री रात्र झाली होती आणि स्वयंपाक आम्ही दोघंच असल्यामुळे ना रात्रीच्या वेळेला आम्ही असंच काहीतरी नाश्त्यासारखंच पोहेच म्हणा, उपमा म्हणा किंवा ढोकळा म्हणा किंवा असली तर भाजीपोळी पण बनवते. तर आज ना शेवाळ्या बनवायच्या होत्या. तर रोनित मला आज स्वतःच म्हटला की मम्मी दूध शेवाळ्या बनवत्या, बरेच दिवस झाले बनवलेल्या नव्हत्या. मागे कदाचित मी ज्या वेळेला व्लॉग केला होता शेवाळ्यांचा त्या तेव्हाच्याच बनवलेल्या होत्या. तर त्यासाठी मग मी आज रोनितनं म्हटलं म्हणून मग इथं दूध शेवाळा बनवत होती. आणि आमचं असं आहे की नुसतं रोनित आणि मी असले की नुसतं दूध शेवाळा जरी बनवला ना तरी होऊन जातं, त्याच्याबरोबर काहीतरी हवंच असं नाही आहे. पण अहो असले की मग त्याबरोबर थोडीशी भाजीपोळी अस लागते किंवा सकाळची असली तरी चालून जातं. तर इथं दूध शेवाळा बनवत होती, पाणी गरम झालं होतं आणि त्यामध्ये थोडंसं तूप टाकलं आणि ज्या शेवाळ्या त्यांना संपल्या होत्या, आता डबा पण रिकामा झाला होता. लकीली आता गावाला जाणार तर तिकडनं मी आणेलच. तर शेवटी शेवटी शेवाळ्या पण संपल्या होत्या आणि डबा पण रिकामा झाला होता. तर चला शेवाळ्या ज्या आहेत त्या बनवून घेते. तर शेवाळ्या झाल्या की मग त्यामध्ये छान दूध टाकेल, साखर टाकेल आणि शेवाळ्या रेडी आहे. तर चला आजचा ब्लॉग इथं संपवते. कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जे कोणी नवीन असेल त्यांनी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बाय.